नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. संपूर्ण भारतात विधानसभा निवडणुका किंवा लोकसभा निवडणुका चोरीला जात आहेत आणि त्यांचा शेवटचा कट बिहारमध्ये एस I R करून नवीन मतदार जोडणे, मतदार कापणे आणि बिहार निवडणुका चोरणे आहे. आम्ही त्यांना ही निवडणूक चोरू देणार नाही, अशा शब्दात विरोधी पक्षनेते राहुल गांधी भाजपवर आणि निवडणूक आयोगावर हल्ला चढवलाय. राहुल गांधी म्हणाले की आम्ही चौकशी केली तेव्हा सर्व रेकॉर्ड बाहेर काढण्यात आले. कर्नाटकातील एका विधानसभेत एक लाखाहून अधिक मतं चोरीला गेल्याचं आम्हाला आढळलंय आणि या मतांमुळेच कर्नाटकातील लोकसभा जागा भाजपने जिंकली आहे. जेव्हा आम्ही पत्रकार परिषदेत हे सांगितलं तेव्हा निवडणूक आयोगाने आमच्याकडे प्रतिज्ञापत्र मागितलं. भाजपच्या लोकांकडून प्रतिज्ञापत्र मागितली जात नाहीत असं राहुल गांधी यांनी म्हटलं. राहुल गांधी यांनी केलेल्या मतचोरीच्या आरोपावर निवडणूक आयोगाने उत्तर दिले. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी म्हटलंय की भारतीय संविधानानुसार अठरा वर्ष पूर्ण झालेल्या भारतातील कोणत्याही नागरिकाने मतदार बनून मतदान करावे. निवडणूक आयोगासाठी सत्ताधारी पक्ष किंवा विरोधी पक्ष नाही, सर्व पक्ष समान आहेत. तसेच मतचोरीच्या आरोपावर बोलताना निवडणूक आयोगाने सांगितलं की मतचोरीचा आरोप खोटा आहे. या मुद्द्यावरून निवडणूक आयोगाची बदनामी केली जाते. मतचोरीसारखे चुकीचे शब्द वापरून जनतेची दिशाभूल करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला जात आहे. हा भारतीय संविधानाचा अपमान आहे. सर्व राजकीय पक्षांनी मतदार यादीतील चुका सुधारण्यासाठी मदत करावी असं आवाहनही निवडणूक आयोगाने केलं आहे.
कि कानून के अनुरूप हर राजनीतिक दल का जन्म चुनाव आयोग में रजिस्ट्रेशन से ही होता है, तो फिर चुनाव आयोग उन्हीं राजनीतिक दलों में भेदभाव कैसे कर सकता है? चुनाव आयोग के लिए न तो कोई विपक्ष है, न तो कोई पक्ष है, सब समकक्ष हैं। चाहे किसी भी राजनीतिक दल का कोई भी हो, चुनाव आयोग अपने संवैधानिक कर्तव्य से पीछे नहीं हटेगा।
मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचे आज देशाचे सरन्यायाधीश Bhushan Gavai यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. राधाबाई शिंदे इमारत मुख्य इमारतीचे सुद्धा सरन्यायाधीशांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं.
यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती अलोक आराध्ये, मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील उपस्थित होते. सर्किट बेंच लोकार्पण करण्यात आल्यानंतर प्रदीर्घ संघर्षाला पोचपावती मिळाली. Bhushan Gavai यांना न्यायालयाच्या प्रांगणात आल्यानंतर त्यांना गार्ड ऑफ ओनर देण्यात आलं. गार्ड ऑफ ओनर आल्यानंतर सर्किट बेंचचे उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी कोल्हापूरसह सहा जिल्ह्यातील सामान्य हजारो नागरिक या सोहळ्याचे साक्षीदार झाले. याच ठिकाणी उद्यापासूनच Kolhapur Circuit Bench कामकाजाला प्रारंभ होणार आहे.
वीस पंचवीस दिवसाच्या कालखंडामध्ये पूर्ण इमारतीचा कालखंड बदलून, पूर्ण इमारतीचं रूप बदलून, जे त्याचं ओरिजिनल जे ग्रँड्युअर आहे ते ग्रँड्युअर कायम ठेवून त्यांनी एक अतिशय सुंदर अशी इमारत हायकोर्टाला साजेशी अशी निर्माण केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, मनपूर्वक आभार मानतो आणि मला खात्री आहे, मी नेहमीच म्हणत असतो की महाराष्ट्र ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर मागे बिलकुल मागे नाही आहे. महाराष्ट्रातल्या ज्या ज्या बिल्डिंगचं मी उद्घाटन केलेलं असेल त्या बिल्डिंग्समध्ये जर पाहिलं तर अतिशय उच्च दर्जाच्या अशा बिल्डिंग झालेल्या आहेत. आणि माझ्या मते पी डब्ल्यू डीने जे वीस दिवसात कोल्हापूर खंडपीठाबद्दल करून दाखवलं, ती जे टीका करतात की महाराष्ट्रामध्ये ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर खूप पाठीमागे आहे, त्यांना कार्याने दिलेलं उत्तर आहे, शब्दांनी नाही.
खेवलकर प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. पुण्यातील सायबर पोलीस ठाण्यात प्रांजल खेवलकर यांच्या विरोधात महिलेच्या संमतीशिवाय फोटो आणि व्हिडिओ काढल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता यावरून Girish Mahajan यांनी केलेल्या वक्तव्यावरून चर्चांना उधाण आलंय. प्रांजल खेवलकरांविरोधात ज्या तक्रारी दाखल झाल्या आहेत त्याबाबत पोलीस चौकशी करतायत. तसेच याबाबत एस I T चौकशीची मागणी केली जाते. या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी केली जाईल असं Girish Mahajan यांनी यावेळी म्हटलंय. मुंबईत गणेश आगमनाची लगबग सुरू आहे. मुंबईतील सर्वात जुन्या मंडळांपैकी एक म्हणून चिंचपोकळीतील चिंतामणी गणेशोत्सव मंडळाला ओळखलं जातं. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाचे यंदा हे एकशे सहावे वर्ष आहे. तर एकोणीसशे वीस साली या गणपती मंडळाची स्थापना झाली. बावीस फुटांची ही मूर्ती पाहण्यासाठी लालबाग, परळ, चिंचपोकळीतील रस्त्यांवर मोठ्या संख्येने तरुणाई जमा झाली होती. चिंतामणीचा बाप्पा हा आगमनाधीश म्हणूनही ओळखला जातो, त्यामुळेच मोठ्या थाटात हा आगमन सोहळा पार पडला.
तर आपण अजून अशा गणेश भक्तांच्या प्रतिक्रिया ऐकूया की सकाळपासून इथे त्यांना कसं वाटतंय. कसं वाटतंय तुम्हाला इथे सकाळपासून तुम्ही आलात, बाप्पाच्या आगमनाची तुम्ही खूप वाट बघत असाल, तर कसं वाटतंय?
मी सकाळपासून खूप वाट पाहत होतो. अं, जेव्हा दहा वाजले तेव्हा मला पहिला फोटो भेटला की अं, एक महिन्यापासून पाठपूजन झाल्यानंतर आम्ही आमच्या बाप्पाला बघितलं नव्हतं. आमचा बाप्पा पूर्ण ढाकलेला असतो एक महिना. त्याच्यानंतर आम्ही पहिल्यांदा जेव्हा आज पडदा उघडला तेव्हा नंतर आम्ही बघितलं, तेव्हा आमच्या डोळ्यामध्ये खूप अश्रू, म्हणजे आनंद अश्रू ते असतात.
असं म्हणजे खूप झाला चांगला. त्याच्यानंतर एवढा पाऊस पडून एवढे क्राऊड येत आहे ते बघून आम्हाला खूप म्हणजे कौतुकास्पद वाटते की आमच्या चिंतामणीला एवढं म्हणजे प्रेमाने किंवा म्हणजे काही नवस असतात किंवा काही असतात, या सगळ्या गोष्टी म्हणजे एवढं प्रेम भेटते आम्हाला, त्याचा खूप आम्हाला अभिमान वाटतो.
अच्छा, ह्या बाप्पाच्या विषयी काय सांगाल? चिंतामणी अ, बाप्पाच्या विषयी काय सांगाल?
आता बाप्पाच्या बद्दल सांगायचं असं काय तर नाही, पण
बाप्पाच्या बद्दल जर सांगायचं झालं तर बाप्पा एकदम ज्या ज्या भक्तांनी बाप्पाला जर पहिल्यांदा पाहिलं किंवा त्यांची माहिती पडली आणि ज्या वेळेला त्या बाप्पाला समोरून पाहिलं तर बाप्पा असा एक स्वरूप आहे की ते त्यांच्या मनात कर करते आणि बाप्पाबद्दल प्रेम हा आपोआप एवढं वाढतं की माणसांचा दरवर्षी जे आपलं तुम्ही बघत असाल की आगमन होतोय, आपला एकशे सहा वर्ष चालू आहे, परंतु लोकांचा उत्साह वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे. आणि चिंतामणीची आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही अनुभवा असं मी सांगेन की बघा, शेवटी तुम्ही अनुभवा की चिंतामणीकडे लोक, युवा शक्ती, युवा सगळ्यात सगळ्यात जास्त युवा हा आपल्याकडे आगमनाला असतो, परंतु त्याचं खरोखर जर तुम्हाला त्याची थोडीफार जरा जाणीव करून घ्यायची असेल, माहिती करून घ्यायची असेल तर तुम्ही स्वतः ये- येणाऱ्या या गणेशोत्सवामध्ये तुम्ही आवर्जून तुम्ही लोक पण या आणि इतर लोकांनाही मी आवर्जून करेन की तुम्ही लोकांनी अनुभव घ्या की चिंतामणी एक्झॅक्ट पॉवर घ्या. की जर तुम्हाला माहिती असेल की गेले ज्या वेळेला अं, चिंतामणी इथे एकोणीसशे वीस साली स्थापना झाली, त्याच्यानंतर काही वर्षानंतर लालबागच्या राजाच्या ए, तिथली लोकांनी, कोळी बांधवांनी चिंतामणीला नवस केलं आणि चिंचपोकळी चिंतामणी नवस केल्यानंतर लालबागच्या राजाचं तिथे स्थापना झाली. त्याच्यानंतर बसून लालबागचा राजा बसलं आणि त्याच्यानंतर आता लालबागचा राजा प्रसिद्धीला आले आणि ते सगळ्या गोष्टी घडल्या त्या तुमच्या डोळ्यासमोर आहे.
अ, तर आज पाऊस होता दिवसभर, आता कुठे थांबलाय, पण तरी उत्साह तरुणांचा काय थांबला नव्हता, त्यावर काय बोलाल?
नाही, कसंच थांबेल? तुम्ही जर विचार केला तर तीनशे पासष्ट दिवस विसर्जन झाल्यानंतर माणूस तीनशे पासष्ट दिवस तो त्या गणरायाची चिंतामणीची आतुरतेने वाट पाहत असतो आणि ज्या वेळेला अशी आगमनाची वेळ ठरते त्या माणसामध्ये संस्कार असते की नाही अरे मी कधी त्या गणपतीच्या दर्शनाला जातोय, कधी त्या मूर्तीची पहिली रूप पाहतोय, त्या सगळ्या गोष्टीसाठी माणूस फार उत्सुक असतो. अजून त्याचं याचं काय असेल?
अ, तर दादांनी छान माहिती दिली आहे की गणपती बाप्पांचे एकशे सहा वर्ष झाली आहेत. तर अशाच प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. तर सकाळपासूनच बाप्पांच्या आगमनाची इथे धूम धूम माजली होती. तर अ, बाप्पांचं आगमन होऊन आता अ, बाप्पांचं हे आता मंडळाकडे प्रस्थापन होत आहे. तर इथल्या काही गणेश भक्तांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की त्यांना कसं वाटतंय. तर तुम्हाला कसं वाटतंय? आज सकाळपासून सगळेजण तुम्ही इथे आहात, आता आगमन पण मा- मंडपाच्या दिशेने चाललंय, बाप्पांचं दर्शन होणार आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला सगळ्यांना मस्त वाटतंय. आम्ही सकाळपासून इथे सगळे आलेलो, बाप्पाची वाट बघत होतो. आता सगळं डान्स वगैरे करून, एन्जॉय करून, बाप्पाचं आगमन करून आम्हाला सगळ्यांना खूप छान वाटतंय. आणि माझ्यासोबत आमच्या अख्ख्या ग्रुपनी सगळ्यांनी एन्जॉय केलंय. तर thank you सगळ्या मंडळाला आणि तुम्हाला पण.
अ, तुम्ही सगळे कुठून आलात?
आम्ही सगळे रोहातून आलो.
सगळेजण रोहा रायगडवरून आलेत, फक्त चिंतामणी बाप्पांच्या आगमनासाठी आलेत. अ, तुम्हाला खूप उत्सुकता वगैरे लागली असेल की आज
हो हो.
वर्षभर आम्ही वेट करतो आगमनासाठी. असे असे खूप मंडळ आहेत त्यांचं आगमन होतो, पण हा एक चिंतामणीचा चिंचपोकळीचा चिंतामणी आहे, तो एक असं मंडळ आहे त्याच्यात सिक्युरिटी बोला किंवा काही बोला सगळं व्यवस्थित असतो आणि मंडळ सगळ्यांना एक व्यवस्थित अं, म्हणजे अं, शिस्तबद्ध असतो आणि लय भारी, काय विषयच नाही मंडळाचा.
ओके. अ, पाऊस आता थांबलाय, पण सकाळपासून पाऊस चालू होता, तर या पावसामध्ये सुद्धा तुम्ही सगळेजण इथे होतो.
मी दरवर्षी बघतोय, आता तीन चार वर्ष सतत येते, तर दरवर्षी मला दररोज पाऊस भेटतो रोहावरून येताना आणि खूप पाऊस पडत असतो, पण इथं आल्यावर जो पावसाचा हे आहे ना, थेंब सुद्धा पडत नाही. ही वेगळीच एक वाईब आहे इथली आणि इथला माहोल आहे तो एकदम भारी असतो, खूप मा- कडक वाटतो इथे. आणि इथले मतलब आता इथे बँजोवाले वगैरे सर्व येतात जे वाजवायला, ते त्यांच्या म्हणजे उत्सुकतेने वाजवतात की आपल्या याने स्वतः नाचतील म्हणून. बाबा घेतला आवाज तुम्ही आता, अशी वाईब आहे इथली आणि एक नंबर वाटतो. या मंडळावर मी खूप आभार मानेन या मंडळाचे, चिंचपोकळी चिंतामणीचे आणि चिंचपोकळी चिंतामणीचा.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.